Ground Zero मध्ये सर्वांचं स्वागत. काही दिवसांपासून आरक्षणाच्या मुद्द्यावरून बांगलादेशात असंतोष पसरलाय. शेख हसीना यांच्या सरकारविरोधात जनतेने उठाव केला होता. यानंतर परिस्थिती इतकी चिघळली की शेख हसीना यांना राजीनामा देऊन देश सोडावा लागला. शेख हसीना सध्या भारतात आश्रयाला आलेल्या आहेत. या घटनेनंतर आता बांगलादेशात अंतरिम सरकार स्थापन झालंय. असं असलं तरी येथील परिस्थिती अद्याप नियंत्रणाबाहेरच आहे. जमावाकडून देशात अनेक हिंदू समुदायावर हल्ले करण्यात येत आहेत आणि आपला आजचा विषय आहे याच संदर्भात, तो म्हणजे हिंदू मार खातायत. पाहूया. बांगलादेशात आरक्षणाच्या मुद्द्यावरून हिंसाचार उफाळलाय. इतका हिंसाचार पेटलाय की तिथल्या पंतप्रधानांना म्हणजे शेख हसीनांना राजीनामा देऊन तो देशच सोडावा लागलाय. आणि त्यानंतर देश सोडल्यानंतर शेख हसीना यांनी देश सोडल्यानंतर बांगलादेशात आणखी हिंसाचार उफाळला आणि त्यानंतर अनेक घडामोडी घडताना दिसलेल्या आहेत आणि त्याची झळ भारतापर्यंत पोहोचलेली आहे, कारण शेख हसीना या भारतात आलेल्या आहेत त्याही आश्रयासाठी. बांगलादेशात काय घडलंय पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात बांगलादेशात हिंसाचार उफाळला. सार्वत्रिक निवडणुकीनंतर बांगलादेशात हिंसाचाराची सुरुवात झाली. श्रीमंतांना आरक्षण दिल्याने गरीब संतापले. बांगलादेशात 30% नोकऱ्या युद्धवीरांच्या मुलांसाठी राखीव आहेत. सैनिकांच्या मुलांना सरकारी नोकरीत आरक्षण नको असं आंदोलकांचं म्हणणं आहे, तर गुणवत्तेच्या आधारेच नोकरी द्या असं आंदोलकांचं म्हणणं आहे. तर या आंदोलकांमध्ये सुद्धा दोन गट पडलेले आहेत. दरम्यान शेख हसीना यांचा मुलगा सजीब वाजेद यांनी त्यांच्या आईने कोणत्याही देशाकडे राजकीय आश्रय मागितलेला नाही. मात्र शेख हसीना यांच्या युरोपीय आणि अमेरिकेमध्ये आश्रय मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शेख हसीना यांना पाश्चिमात्य देशांमध्ये आश्रय मिळण्याची शक्यता कमी आहे आणि या सध्या बांगलादेशामध्ये सुरू असलेल्या हिंसाचारामध्ये हिंदू भरडले जात आहेत, कारण तिथल्या हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत आणि हे सगळे व्हिडिओज, असे फोटोज समाज माध्यमांवर व्हायरल होत आहेत आणि याचे पडसाद महाराष्ट्रातही उमटताना दिसत आहेत, कारण महाराष्ट्रात याच्याच विरोधात मोर्चे काढले जात आहेत. तिथल्या हिंदूंना लक्ष्य केलं जात आहे, मंदिरं लक्ष्य केली जात आहेत, त्याचबरोबर प्रार्थनास्थळी लक्ष्य केले जात आहेत. त्यामुळे आता हा हिंसाचार अधिकच उफाळलेला पाहायला मिळतोय. तर या संदर्भात अधिकचा तपशील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शेख हसीना बांगलादेशातून पळून भारतात आल्या. त्यानंतर शेख हसीना 5 ऑगस्टला भारतात आल्या होत्या. शेख हसीना यांचा युरोप अमेरिकेत आश्रयासाठी प्रयत्न आहे. शेख हसीना यांना राजकीय आश्रय मिळणं कठीण आहे. शेख हसीनांनी विद्यार्थी आंदोलन दडपलं, पाश्चिमात्य देशांची ही भावना आहे. शेवटच्या काही दिवसांमध्ये घडलेल्या घटनांमुळे पाश्चिमात्य देश हैराण आहे. शांततापूर्ण पद्धतीने निघालेल्या मोर्चांना रोखण्यासाठी बळाचा वापर पाश्चिमात्य देशांना रुचलेला नाहीये. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेने शेख हसीना यांनी केलेल्या बळाच्या वापराविरोधात आवाज उठवला. आंतरराष्ट्रीय न्यायालयात जर बांगलादेशातील अलीकडे घडलेल्या घटनांवर खटला सुरू आला तर एक नवीन परिस्थिती निर्माण होऊ शकते. पाश्चिमात्य देशात राहणाऱ्या बांगलादेशींचा बांगलादेशातील विद्यार्थ्यांच्या आंदोलनाचं समर्थन. शेख हसीना यांच्या विरोधात खटला चालवण्याची मागणी करण्यात येते. दरम्यान बांगलादेशात हा विरोध नक्की का होतोय जाणून घेऊयात. 1971 मध्ये पाकिस्तान विरुद्ध स्वातंत्र्य युद्ध लढणाऱ्यांना बांगलादेशात मुक्ती योद्धा म्हटलं जातं. वर्ष 1971च्या मुक्ती संग्रामात लढणाऱ्या सैनिकांच्या मुलांचं आरक्षण वाढवायला विरोध आहे. तर 1/3 सरकारी नोकऱ्या मुक्ती योद्ध्याच्या मुलांसाठी आरक्षित राहणार होत्या. आरक्षणाविरोधात शहरा शहरात युवक रस्त्यावर उतरले. आरक्षणाची व्यवस्था भेदभावपूर्ण असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. तर गुणवत्तेच्या आधारावर नोकरी मिळावी असंही आंदोलकांचं म्हणणं आहे.
दरम्यान बांगलादेशात हिंदूंच्या लोकसंख्येचं प्रमाण काय आहे पाहूयात. मैमनसिंगमध्ये 3.94% हिंदू आहेत, तर सिल्हेटमध्ये 13.51% हिंदू आहेत. तर बांगलादेशातील 64 जिल्ह्यांपैकी 4 जिल्ह्यांमध्ये प्रत्येक पाचवी व्यक्ती ही हिंदू आहे. ढाका विभागातील गोपालगंजमध्ये 26.94% हिंदू आहेत, तर सिल्हेट विभागातील मौलवी बाजारमध्ये 24.44% हिंदू आहेत. रंगपूर विभागातील ठाकूरगावमध्ये 22.11% हिंदू आहेत, तर खुलनामध्ये 20.75% हिंदू आहेत. 2022च्या गणनेनुसार 13 जिल्ह्यांमध्ये हिंदू लोकसंख्या 15% पेक्षा जास्त आहे. हिंदूंचा लोकसंख्येतील वाटा कसा घटलाय पाहूयात. ऐतिहासिकदृष्ट्या बांगलादेशात लोकसंख्येमध्ये हिंदूंचा मोठा वाटा आहे. गेल्या शतकाच्या सुरुवातीस हिंदूंची लोकसंख्या सुमारे 1/3 आहे. 1901 पासूनच्या प्रत्येक जनगणनेत हिंदूंची संख्या कमी दर्शवण्यात आली आहे. तर सर्वात जास्त घट 1942 आणि 1974च्या जनगणनेदरम्यान झाली आहे. केवळ 1951च्या जनगणनेने पूर्वीच्या म्हणजेच 1941 गणनेच्या तुलनेत हिंदूंच्या परिपूर्ण संख्येत लक्षणीय घट दाखवण्यात आली आहे. ही घट सुमारे 11.8 दशलक्ष ते सुमारे 9.2 दशलक्ष इतकी आहे. 2001च्या जनगणनेत ही संख्या हळूहळू 11.8 दशलक्ष विभाजनपूर्व पातळीपर्यंत जाऊन पोहोचली होती. या प्रदेशातील मुसलमानांची लोकसंख्या 1941 मध्ये सुमारे 29.5 दशलक्ष वरून 2001 मध्ये 110.4 दशलक्ष इतकी झाली. तर मुसलमान लोकसंख्येतील वाढ 1901 मध्ये अंदाजे 66.1% वरून 91% पेक्षा जास्त झाली. ही टक्केवारी या काळात हिंदू लोकसंख्येत झालेल्या घसरणीशी संबंधित आहे. तर या बदलामागे अनेक घटक आहेत, ज्यात विभाजनापूर्वीच्या कारणांचा समावेश आहे. दरम्यान बांगलादेशातील हिंदू व इतर अल्पसंख्याक समुदायांचे संरक्षण करण्याचे आश्वासन बांगलादेशमधील हंगामी सरकारचा काळजीवाहू पंतप्रधान मुहम्मद युनुसने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शुक्रवारी दूरध्वनी करून दिले आहे. बांगलादेशमध्ये गेल्या काही आठवड्यात झालेल्या हिंसक निदर्शनात तेथील अल्पसंख्याकांची घरे, मंदिरे, दुकाने आदींवर हल्ले करण्याचे प्रकार घडले होते आणि त्याबद्दल भारताने तीव्र चिंता व्यक्त केली होती.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या स्वातंत्र्य दिनी काय म्हटलं होतं पाहूयात.
शांति के प्रति हमारा कमिटमेंट है, हमारे संस्कार है. हम आने वाले दिनों में बांग्लादेश की विकास यात्रा में हमेशा हमारा शुभचिंतन ही रहेगा, क्योंकि हम मानव जात की भलाई सोचने वाले लोग हैं.
पंतप्रधान मोदी यांनी याबद्दल चिंताही व्यक्त केलेली होती आणि शेजारील देशात आम्हाला शांतता हवी असंही म्हटलं होतं. पाहूयात.
बांग्लादेश में जो कुछ भी हुआ है उसको लेकर पड़ोसी देश के नाते चिंता होना मैं इसको समझ सकता हूं. मैं आशा करता हूं कि वहां पर हालात जल्द ही सामान्य होंगे. खास करके 140 करोड़ देशवासियों की चिंता कि वहां हिंदू, वहां के अल्पसंख्यक, उस समुदाय की सुरक्षा सुनिश्चित हो.
पंतप्रधान मोदींनी हिंदूंच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर युनिसने काय आश्वासन दिलंय पाहूयात. युनुस म्हणालाय, सरकार अल्पसंख्याकांसह देशातील सर्व नागरिकांच्या सुरक्षेसाठी वचनबद्ध आहे. बांगलादेशातील परिस्थिती आता नियंत्रणात आहे. देशात जनजीवन पूर्वपदावर येत आहे. तर या विषयासह Ground Zero मध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा जय महाराष्ट्र.